श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुत्रदा एकादशी विषयी माहिती आणलेली आहे. बऱ्याच वेळा काय होतं म्हणजे बरेच जण असतात की ते मला कॉल करतात किंवा मेसेज करतात किंवा लाईव्हला पण एखाद्या वेळेस बघा खूप असतं की असे प्रश्न असतात. तर एक तुम्हाला लाईव्हचा तर अनुभव सांगते, हसण्यासारखी पण गोष्ट आहे. जेव्हा आपण लाईव्ह घेतो ना तेव्हा एका दिवशी ना सगळे एकच प्रश्न असतात, म्हणजे 80% प्रश्न एकच असतात. की उदाहरणार्थ एखाद्या लाईव्हला असं असतं, ताई संतान प्राप्तीसाठी मुलं होत म्हणजे संतान होत नाही, काय असं गर्भधारणा राहत नाही, असं तसं म्हणजे संतान विषय संतान प्राप्तीचे सगळे प्रश्न असतात. एखाद्या व्हिडिओमध्ये पैशाचे आर्थिक प्रश्न असतात, एखाद्या व्हिडिओमध्ये मुलं ऐकत नाही, शिक्षण अभ्यास करत नाही, एखाद्या व्हिडिओमध्ये नवरा बायकोचे भांडणं, असं म्हणजे एक तर मी तर ठरलेलं तर दिवस जसं काही सगळ्यांना त्याच दिवशी तोच प्रश्न पडतो. तर असं असतं ते, असं हे नाही योगायोग होता त्या गोष्टी, परंतु असं असतं आपल्या त्या व्हिडिओमधला अनुभव आहे तो. तर असो, आता व्हिडिओचं हे लाईव्हचं निघालं म्हणून आता बघा आजचा वार आहे आपला रविवार. माझं दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी लाईव्ह असतं, परंतु आता कसं झालं की राख्यांचं सीझन आहे, त्यामुळे पॅकिंग वगैरे करणं चालू आहे, त्यामध्ये खूप बिझी असल्यामुळे आपण ह्या म्हणजे कालचं जे काही दुसऱ्या शनिवारचं जे लाईव्ह प्रश्न उत्तर आहे ते आज ठेवलेलं आहे. म्हणजे आज आपलं 4 वाजता लाईव्ह प्रश्न उत्तर असेल. ज्यांनाही काही प्रश्न विचारायचा असेल, काही समस्या असेल, जे काही मला फोन करतात किंवा मेसेज करतात, ताई असा माझा प्रश्न तसा माझा प्रश्न, की ज्यांना हे काही विचारायचं असेल त्यांनी लाईव्हला कमेंटमध्ये आपला काही जो काही प्रश्न असेल तो आपण टाका आणि आज 4 वाजता लाईव्हला या आपल्या ह्याच चॅनलवर. तशी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल आपले लाईव्हचं, तर असो ती लिंक बघा आणि त्यानुसार आपण लाईव्हला या, कारण की जे काही प्रश्न असतात आपले तिथं सुटतात. कारण की लाईव्ह जे होतं ते आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये होतं, स्वामींच्या साक्षीने प्रश्न उत्तर होत असतात आणि त्यावेळेला स्वामी सुचवतात. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं बघा की प्रश्न उत्तर करताना म्हणजे लाईव्हला असो किंवा आम्ही केंद्रात प्रश्न उत्तर करत असतो की काही प्रश्न समस्या येतात, तेव्हा आम्ही सांगतो ताई तुमच्याकडे हे देव आहे, म्हणजे आम्ही नाही सांगत, ते स्वामीच वदवून घेत असतात. म्हणून स्वामींच्या केंद्रात करायचं, स्वामींच्या साक्षीने स्वामी ते काय ते तर दर्शवत असतात. मग ते कोणाकडे सांगितलं तुमच्याकडे हा देव आहे, ते म्हणतात नाही ते आमच्याकडे नाही. आता इथं महाराज दर्शवत आहे का आहे तुमच्याकडे, परंतु ते नाही म्हणतात. कित्येक वेळा असं होतं नाही म्हणता, अहो म्हटलं इथं स्वामी सांगताय तुम्ही नाही म्हणता, मग म्हणता आता आम्हाला माहिती म्हणता आमच्या घरात काय आहे हे आम्हाला माहिती म्हणे, तर तुम्हाला काय माहिती. असं घरी जाऊन बघतात ना त्यांना ते देव असेल ती वस्तू असेल सापडते. तर असं असतं ते स्वामी, म्हणून स्वामींच्या केंद्रात प्रश्नोत्तर करण्याचे एक विशेष महत्व असतं, म्हणून आपण केंद्रातच करतो, घरी नाही करत, कारण की घरी स्वामींचा आशीर्वाद नसतो, केंद्रातच प्रश्न उत्तरांसाठी आशीर्वाद असतो. स्वामी तिथे बरोबर सुचवत असतात. जे काय उत्तर सुचवतात ते स्वामी तिथे सुचवत असतात, आपल्या मुखातून बोलून घेत असतात. तर असं काही असतं तो. तर मग ज्यांनाही काही प्रश्न असेल, कुठलाही प्रश्न असेल, त्यांनी आपल्या आजच्या लाईव्हला या, म्हणजे आपले जे काही समस्या असेल ते आपण कमेंट बॉक्समध्ये टाकू शकाल आणि त्याचं आपल्याला उत्तर मिळू शकेल. तर असो, आपल्याला आजच्या व्हिडिओला सुरुवात करायची आहे. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पुत्रदा एकादशी विषयी माहिती आणलेली आहे. तर काय होतं बघा, आपण लग्नाला बरेच वर्ष झालेले असतात, संतान होत नाही, काही अडचणी येतात. कधी कधी काय होतं, सगळे रिपोर्ट नॉर्मल असतात तरीही संतान होत नाही, किंवा असं होतं काहीतरी थोडेफार कोणामध्ये दोघ नवरा बायकोपैकी दोघांपैकी कोणाला तरी काहीतरी कमी असतं शरीरामध्ये, त्यामुळे पण प्रॉब्लेम होत असतो आणि ते औषधं करून पण होत नाही. असं बरेच वेळा असतं. कुंडलीत काही दोष असतात किंवा काही कोणाचं लग्नामध्ये झालेलं असतं, म्हणजे एक दोन जणांचं असं आलेलं, आता एक म्हणजे आत्ताच्याच गोष्ट आहे, पूर्वीपासून बरेच वेळा बघितले की लग्नात पण ते हळदीमध्ये पण होतात वगैरे, काही असतात कोणी जळव लोक, तर त्यांची पण नजर बाधा होत असते किंवा काही दोष लागत असतो, काही करणी बाधा वगैरे असे प्रकार होत असतात लग्नामध्ये, हळदीमध्ये. म्हणून ह्या गोष्टी त्यांना ह्या होतात, अनुभवायला लागतात, मग त्यांना त्याचा त्रास होतो, संतांमध्ये त्यांना प्रॉब्लेम येतो. तर अशा गोष्टी असतात. तर जे काय असतं ते आपल्याला आज जे आहे, म्हणजे आता बघा ती 16 तारखेला पुत्रदा एकादशी आहे. एकादशी आणि द्वादशी हे दोन्ही एका दिवशी आलेले आहे, त्यामुळे आपल्याला दुग्ध शर्करा योग याला म्हणायला काही हरकत नाही. तर ह्या दिवशी आपल्याला जर आपल्याला संतान प्राप्त करायचे असेल, म्हणजेच आपल्या संतान होण्यासाठी काय आपल्याला सेवा करायची असेल, काही अडचण येत असेल, तर त्याच्यासाठी आपण ह्या दिवसापासून एक सेवा सुरू करायची आहे. आता बघा, श्रावणामधली कुठलीही सेवा सुरू करतो तेव्हा आपल्याला ती सेवा अतिशय प्रभावी आणि ती ऊर्जावान होते आणि लवकर रिझल्ट देते. कारण की आपण एका मागच्या व्हिडिओत पण सांगितलं होतं की श्रावणामध्ये हे शिवतत्व जास्त प्रमाणात असतं आणि श्रावणामध्ये सगळीकडे सात्विक ऊर्जा असते. बघा, श्रावणामध्ये कोणी मांसाहार करत नाही, कितीही खाणारा पिणारा असेल तो श्रावणात पाळतो. म्हणून पृथ्वीवर आहे ना की सात्विक वातावरण जास्त असतं श्रावण महिन्यामध्ये. म्हणून आपण ह्या जर महिन्यामध्ये कुठली सेवा सुरू केली तर त्याचे लवकर रिझल्ट येतात, चांगले येतात. म्हणून आपल्याला जर काही अशा संतानाविषयी प्रश्न असेल, काही संतान होत नसेल किंवा काही अडचण येत असेल, तर त्याच्यासाठी आपण पुत्रदा एकादशीपासून काही सेवा सुरू करणार आहेत. आता सेवा कुठली करायची आहे ते हे मी तुम्हाला व्यवस्थित सांगते, सविस्तर ऐका. खूप मोठी सेवा नाही, परंतु आपल्याला सेवा ही त्या दिवसापासून संकल्पित करायची आहे. मात्र हे लक्षात घ्या, कुठलीही सेवा आपण जेव्हा संकल्प करून करतो ना की तर त्यावेळेला त्या सेवा आपण पूर्णही करतो आणि ते देवांना द्यावंच लागतं, त्याही देवांना. तर असं असतं. तर आता आपल्याला कुठला संकल्प करायचा बघा, त्या दिवशी.
तर आपल्याला सर्वात पहिले आदल्या दिवशी नारळ, खडीसाखर, अगरबत्ती, स्वामींचं मंदिर असेल, तुमचं केंद्र असेल किंवा तुमचं तिथं स्वामी मंदिर केंद्र नसेल तर तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात ठेवा आणि तेही नसेल तर महादेवाच्या मंदिरात ठेवा. म्हणजे जोही आपल्या ब्रह्मा विष्णू महेश ह्या तिघी देवांपैकी जोही मंदिर असेल त्या मंदिरात ठेवलं तरी चालेल स्वामींच्या नावाने. आणि नाहीतर कुठलं तरी असतं, कृष्णाचं असतं, ते कुठलं असतं मंदिर असतं ते नाही, कुठलं नसलं तर कृष्णाच्या मंदिरात ठेवा, नारायणाच्या मंदिरात ठेवा, असं एक कुठल्याही मंदिरात असं तुम्ही ठेवा. नंतर आदल्या दिवशी म्हणजे सेवा करायला सुरू करण्याच्या आदल्या दिवशी सेवा रुजू करायची, म्हणजेच नारळ, खडीसाखर, अगरबत्ती तिथे वाहून यायचे, फूल एक घ्यायचं, त्याच्यावर कुठलंही फूल घ्या, गुलाबाचं असलं तर उत्तमच, कुठलंही फूल घ्या आणि 1 रुपयाचं नाणं असं तुम्ही तिथे घेऊन जा आणि ते हातात घ्या. स्वामींना सांगा की स्वामी उद्यापासून, उद्या पुत्रदा एकादशी आहे, उद्यापासून आम्हाला संतान प्राप्तीसाठी अशी अशी सेवा करायची आहे, तुम्ही आमच्याकडून ती सेवा करून घ्या, आम्हाला एखादं म्हणजे आम्हाला एक गुणवान सर्व गुण संपन्न असा एक संतान प्राप्त होऊ द्या. असं जे काय असेल ते, आता पहिल्या वेळेला मुलगाच हवा मुलगीच हवी असं कोणाचं नसतं, तर जे काय असेल ते होऊ द्या असं स्वामींना विनंती करायची, ती सेवा तिथं रुजू करायची. तिथे तुम्हाला स्वामींची सेवा म्हणजे तिथं पण 11 माळी जप करा तुम्ही. आणि त्यानंतर मग तुम्ही दुसऱ्या दिवशीच म्हणजे पुत्रदा एकादशी आहे, ह्या दिवसापासून आपल्याला काय सेवा करायची हे लक्षपूर्वक ऐका. सेवा मिस करू नका, कुठलीही सेवा आपली म्हणजे कमी राहू देऊ नका. तुम्ही जेव्हा पूर्ण सेवा कराल तर तुम्हाला 100% रिझल्ट येणार. तर त्या दिवसापासून आपण बाळकृष्णाच्या मूर्तीवर रोज आपल्याला स्त्रीसूक्त आणि पुरुष सूक्ताचा अभिषेक करायचा आहे. पुरुष सूक्त 16 वेळा, स्त्री सूक्त 16 वेळा आणि एक वेळ रामरक्षा किंवा 11 वेळा रामरक्षा. आणि रामरक्षाच्या 9 ओवीच 11 वेळा 10 वेळा बोलायचं, 11 वेळेला पूर्ण फलश्रुती म्हणजे पूर्ण वाचायचं. आणि याचे सुद्धा स्त्रीसूक्त आणि पुरुष सूक्त याची सुद्धा फलश्रुती 16 वेळा वाचायची. आता तुम्ही म्हणाला अभिषेक कसा करायचा, बरोबर आहे ना. आता बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक कसा करायचा, सर्वात पहिले आपण साध्या पाण्याने करा अभिषेक. असं काही नाही की तुम्ही पार त्याला म्हणजे दुधानेच करा की याच्यानेच करा, काही नाही, साध्या पाण्याचा अभिषेक करा. बघा, बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची, अभिषेक पात्र असेल त्याच्या खाली एक ताट घ्या, त्या ताटामध्ये किंवा तामण घ्या, तामणामध्ये अभिषेक बाळकृष्णाची मूर्ती ठेवा, त्याच्यावर अभिषेक पात्र ठेवा. नसेल तर चमचे चमच्याने पाणी वाहत चालतंय, असं काही नाही. अभिषेक पात्राने एवढंच की सोपं होतं की आपलं पूर्ण वाचण्यामध्ये लक्ष लागतं आणि चमचा चमच्याने म्हटलं की वेळ पण जातो आणि लक्ष पण आपलं पांगतं, म्हणजे वाचण्यात पण अर्ध लक्ष आणि अर्ध लक्ष तिकडे, त्यापेक्षा अभिषेक पात्र परवडतं. तर अभिषेक पात्र घ्यायचं, ते ठेवायचं, त्याच्या खाली मूर्ती ठेवायची, मूर्तीच्या बरोबर डोक्यावर थेंब थेंब पाणी पडेल असे त्याची धार ठेवायची. त्यानंतर आपल्याला मग पहिले स्वामीस्तवन एक माळ, एक सॉरी स्वामीस्तवन एक वेळ वाचायचं. त्यानंतर संतान गोपाळ मंत्र एक माळ, स्वामी समर्थ एक मंत्र एक माळ, संतान गोपाळ मंत्र एक माळ. त्यानंतर आपल्याला श्रीसूक्त पुरुष सूक्त असं अल्टर वाचायचं. एक वेळ स्त्री सूक्त, एक वेळ पुरुष सूक्त, एक वेळ स्त्री सूक्त, एक वेळ पुरुष सूक्त असं आपल्याला 16 वेळा वाचायचं आहे. आणि 16व्या वेळेला फलश्रुती घ्यायची आहे. आणि त्यानंतर 11 वेळा रामरक्षा, रामरक्षा फक्त 11 ओवीच वाचायची आहे. असा आपल्याला अभिषेक करायचा आहे बाळकृष्णाच्या मूर्तीवर. तो आपल्याला करायचा आहे 108 दिवस. बघा 108 दिवस करायचा आहे. तो आपल्याला रोज करायचा आहे सकाळी. फक्त पिरियड्सचे 4 दिवस जाऊ द्यायचे. 5व्या दिवशी पुन्हा केसावर आंघोळ करून धुतलेलं वस्त्र घालायचं. जे काय आपण पिरियड्समध्ये वापरत नाही किंवा वापरलेलं हे असेल ते धुतलेलं असेल ते घालायचं. नाही तर कधी कधी काय होतं, आपण महिला काय करतो की बाहेर जाताना साडी घालतो, तात्पुरती घालतो, साडी असेल ड्रेस असेल, नंतर आल्यानंतर आपण लगेच काढून ठेवून देतो. परंतु असे कपडे असेल जे की आपण पिरियड्समध्ये घातलेले असेल ते धुतलेलं नसेल तर ते नाही घालायचे. जे पिरियड्समध्ये जरी घातले तुम्ही ते स्वच्छ धुतलेले असेल तर तसे घातलेले चालेल, फक्त धुतलेले वस्त्र पाहिजे. मग ते वस्त्र आपण म्हणजे ते घालायचे, ते मग एक काळजी घ्यायची. आणि काळं काही घालायचं नाही. कपाळाला कुंकू किंवा गंध लावून सेवा करायची. हातात काचेच्या बांगड्या असाव्या, गळ्यात मंगळसूत्र असावं, पायाच्या बोटांमध्ये जोडवे असावे. थोडक्यात स्त्रियांनी आपला जो काय अलंकार तो धारण करावं. बऱ्याच महिला काय करतात, आता फॅशन आहे, गळ्यात मंगळसूत्र घालत नाही, त्यानंतर कपाळाला काही लावत नाही. हे गोष्ट आहे तर ही चुकीची आहे. चुकीची म्हणजे सेवा करताना तरी तुम्ही पाळा. बाहेर तुम्हाला फॅशन काय करायची, पण देवाचं करताना तुम्ही प्रॉपर तुम्ही सगळे नियम पाळून करा तर तुम्हाला त्याचा अनुभव पण लवकर येईल. तर मग आपल्याला 16 वेळा स्त्रीसूक्त, 16 वेळा पुरुषसूक्त, एक एक वेळा फलश्रुती घ्यायची 16 वेळेला. 11 वेळा रामरक्षाच्या 9 ओवी वाचायच्या, 11 वेळा शेवटचं वाचायचं. त्यानंतर विष्णू सहस्रनामाचा मंत्र 11 वेळा घ्यायचा आहे. असे एवढे आपल्याला सेवा करायची आहे. साधारण तुम्हाला त्या सेवेला अर्धा ते पाऊण तास लागणार आहे रोज. वेळेचं काही बंधन नाहीये. सकाळी करा तुम्ही 11 वाजेपर्यंत करा, 12 वाजेपर्यंत करा, काही हरकत नाही. तर वेळेचं असं काही बंधन नाही की इतक्याच वेळात झाली पाहिजे, तितक्याच वेळात झाली पाहिजे. आपल्या याच्यानुसार करा. आपण किती वेळ असता करू शकतो. आपण सकाळी 6 वाजेपासून करू शकतो, 4 वाजेपासून करू शकतो. 4 वाजेपासून म्हणजे आपल्या आपल्या वेळानुसार करा. आणि ते तीर्थ झाल्यानंतर, अभिषेक झाल्यानंतर जे काही तीर्थ खाली पडेल तर ते तीर्थ आपण दोघं नवरा बायकोंनी घ्यायचं. घरात सर्वांनी घेतलं तरी काय हरकत नाही, परंतु दोघं नवरा बायकोंनी अवश्य रोज घ्यायचं. ते 108 दिवसाची सेवा आहे. आणि 108 दिवसामध्ये मग आपल्याला म्हणजे राहिलं, गर्भधारणा जरी राहिली तरी आपण आपली सेवा चालू ठेवायची. 108 दिवस पूर्ण सेवा करायची. त्यानंतर आपली जी काही नवरा बायकोची कुंडली असते बघा, पती पत्नीची कुंडलीचं खूप महत्व आहे. बऱ्याच वेळा काय असतं, त्यांचे योग पण असतात, योग पण बघावे लागतात. कुंडलीवर कुठला गणपती आहे, कुंडलीवर काय योग दाखवले आहे ते पण असतं, ते पण बघावं लागतं. हे सगळं बघून पण आपण घ्यायचं. तरी पण असं असतं, आपण देवाची सेवा करायला लागलो ना एकदा मनापासून श्रद्धेपासून, तर तुमच्या कुंडलीतले योग सुद्धा ते बदलून टाकतात. त्यांच्या हातात एवढी शक्ती आहे, त्यांच्याकडे एवढे आहे, ते कुंडलीचे सगळे ग्रह सगळे बदलून टाकतात. स्वामी तर अशक्य गोष्ट शक्य करतात असं आहे. तर मग त्यामुळे काही टेन्शनच नाही, असं हे नाही. परंतु तरी सुद्धा आपण एकदा ते चेक करून घ्यायचे कुंडलीवर कुठला गणपती आहे, काय आहे ह्या गोष्टी. आणि आपल्याला रोज 108 दिवस ही सेवा करायची, कंपल्सरी 108 दिवस सेवा करायची. 108 दिवसामध्ये आपल्याला परान्न खायचं नाहीये. त्यानंतर परान्न खायचं नाही, कच्चा कांदा लसूण पण शक्यतो जेव्हा आपल्याला प्रेग्नन्सी ठेवायची असते ना, आपण प्रेग्नन्सी ठेवण्यासाठी ट्राय करतो ना, कच्चा कांदा लसूण त्यावेळेला आपण खायचा नसतो. कारण की कसं असतं, कच्चा कांदा लसूण हे उष्ण असतात याच्याने आणि शरीरातले ते शुक्राणू हे सुद्धा डेड होत असतात. म्हणजे जे काही आपल्याला लागत असतात ना XY शुक्राणू, तर हे सुद्धा कच्चा कांदा लसूण हे डेड होत राहतात. म्हणून जेव्हा आपल्याला प्रेग्नन्सी ठेवायची असते ना, त्याच्या 3 महिन्या अगोदरपासून आपल्याला ही सेवा अगोदर 3 महिने करायची आहे. आणि कुठल्याही वेळेला असो आपल्याला कच्चा कांदा लसूण हा शक्यतो टाळायचा अशा पिरियड्समध्ये, आपल्याला ठेवायचा असेल अशा पिरियड्समध्ये. तर अशी गोष्ट आहे, एवढीच सेवा करायची आपल्याला. बाकी नित्यसेवा मात्र कंपल्सरी करायची आहे. हे पण नित्यसेवा 11 माळी जप, 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृत आणि रोज एक वेळेला संतान गोपाळ स्तोत्र. हे सकाळी अभिषेक करायचा, संध्याकाळी 11 माळी जप आणि 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृत आणि एक वेळेला संतान गोपाळ स्तोत्र. एवढी सेवा तुम्ही करा. पहिल्या दिवशी महिला, पहिल्या दिवशी सॉरी पती पत्नी दोघांनी मिळून करा, कारण की दोघं मिळून सेवा करायची, दोघं मिळून देवाला मागायचं असतं. पहिल्या दिवशी दोघं मिळून बसा, दुसऱ्या दिवशीपासनं पत्नी एकटी बसली तरी चालेल, पण पहिल्या दिवशी दोघं असावं. तर अशी सेवा आहे, आपण नक्की करा, अनुभव घ्या. खूप जणांनी अनुभव घेतले, आपण सुद्धा अनुभव घ्या. स्वामींची सेवा श्रद्धा आणि विश्वासाने करा, अनुभव 100% येतो. फक्त श्रद्धा आणि विश्वास हवे, नुसतंच करायचे म्हणून करू नका. श्रद्धाने ठेवा, विश्वास ठेवा आणि सेवा करा आणि अनुभव घ्या. असो, आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.